नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर लोकमान्य टिळक महानगरपालिका सर्वसाधारण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय यांच्या आस्थापनेवरील क्ष किरण तंत्रज्ञ व क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची रिक्त पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची 10 पदे आणि क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची 7 पदे भरण्याकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली असून दिनांक 7/3/2024 पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहेत. याकरिता इच्छुक उमेदवारांनी रुपये 640 अधिक 18% GST 116 रुपये म्हणजेच एकूण 756 रुपये इतके शुल्क लोटीमस रुग्णालयाच्या रोखपाल विभागात दिनांक 7/3/2024 पर्यंत कार्यालयीन वेळेत शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्ट्या सोडून सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत भरायचे आहे आणि त्याची मूळ पावती अर्जासोबत जोडून अर्ज लोटीमस रुग्णालयाच्या आवक जावक विभागात दिनांक 7/3/2024 पर्यंत सादर करायचे आहेत. महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की ही पावती जोडल्याशिवाय तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच ऑफलाईन अर्ज हे दिनांक 7/3/2024 पर्यंत स्वीकारले जाणार आहेत आणि जर तुम्ही टपालाने अर्ज सादर केला तर तो तुमचा अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही. तसेच जो अर्ज भरून तुम्हाला सादर करायचा आहे त्या अर्जाची व जाहिरातीची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये जी क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची 10 पदे आणि क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची 7 पदे भरली जाणार आहेत. त्या पदांकरता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे, त्यानंतर उमेदवारांना मिळणारे वेतन, त्यानंतर उमेदवारांना आवश्यक वयोमर्यादा या सर्व गोष्टी बघण्यापूर्वी जर आपण BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर एकूण 17 पदांची जाहिरात आहे. तर सदर भरतीमध्ये जी क्ष किरण तंत्रज्ञ व क्ष किरण सहाय्यक या संवर्गाची 17 पदे कंत्राटी तत्वावर भरली जाणार आहे. त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे, तसेच सदर पदाचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे आपण सविस्तर बघू.
तर जे क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाचे पद भरले जाणार आहे, त्याकरिता उमेदवारांना दरमहा 20,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे आणि याकरिता उमेदवार हे 12वी नंतर महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठामार्फत चालविला जाणारा क्ष किरण विषयातील BPMT म्हणजेच Bachelor in Paramedical Technology in Radiology हा 3 वर्षांचा पूर्णवेळ पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला असावा आणि त्याने 6 महिन्यांची इंटर्नशिप पूर्ण केलेली असावी किंवा उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. त्याचबरोबर मान्यताप्राप्त संस्थेकडून विद्यापीठातून रेडिओग्राफी ही पदविका उत्तीर्ण झालेला असावा व डायग्नोस्टिक सेंटर किंवा रुग्णालय येथील क्ष-किरण विषयक कामाचा 1 वर्षाचा अनुभव असावा किंवा उमेदवार हा विज्ञान शाखेतील 12वी किंवा 12वी MCVC नंतर मान्यताप्राप्त संस्थेकडून विद्यापीठातून रेडिओग्राफी ही पदविका उत्तीर्ण झालेला असावा व डायग्नोस्टिक सेंटर किंवा रुग्णालय येथील क्ष-किरण विषयक कामाचा 2 वर्षांचा अनुभव असावा. त्यानंतर क्ष-किरण सहाय्यक या संवर्गाचे जे पद भरले जाणार आहे, त्याकरिता उमेदवारांना दरमहा 16,000 इतके वेतन मिळणार आहे आणि याकरिता उमेदवार हे 12वी नंतर महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठामार्फत चालविला जाणारा क्ष-किरण विषयातील BPMT म्हणजेच Bachelor in Paramedical Technology in Radiology हा पूर्ण वेळ 3 वर्षांचा पदवी अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला असावा आणि त्याने 6 महिन्यांची इंटर्नशिप पूर्ण केलेली असावी किंवा उमेदवार हा विज्ञान शाखेतील 12वी किंवा 12वी MCVC आणि रेडिओग्राफी डिप्लोमा उत्तीर्ण धारक असावा. यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत किमान 50 गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम प्रमाणपत्रक धारक असावेत. त्यानंतर उमेदवार हे पदविका पदवी परीक्षेत एकापेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण असतील तर त्यांनी ती परीक्षा किती प्रयत्नात उत्तीर्ण केली आहे याचे प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार जर इतरत्र नोकरी करीत असतील तर पूर्वी ज्या ठिकाणी नोकरी करीत असतील तर त्यांचे ना हरकत प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. यानंतर क्ष-किरण तंत्रज्ञ व क्ष-किरण सहाय्यक या पदांकरता उमेदवारांना वयोमर्यादेची अट काय आहे ते आपण बघू. तर क्ष-किरण तंत्रज्ञ व क्ष-किरण सहाय्यक या पदांकरता उमेदवारांचे वय हे खुला व मागासवर्गीय उमेदवारांकरिता कमीत कमी 18 वर्षे व खुला प्रवर्गातील उमेदवारांचे जास्तीत जास्त वय हे 38 वर्षे व मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे 43 वर्षे असणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.